मकर संक्रांतीसाठी अतिशय सोप्या पद्धतीने खुसखुशीत असे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण येथे बघूया. ट्रॅडिशनल पद्धतीने केलेला हा व्हिडिओ तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी आपण थोडेसे तीळ येथे भाजून घेणार आहोत. त्यानंतर शेंगदाणेही आपण मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाण्याची टरफलं आपल्याला हाताने अशी करंगटून काढून टाकायची आहेत. पारंपरिक पद्धतीने सुपामध्ये हे शेंगदाणे घेऊन हासडले कसे जातात ती कृती इथे दाखवलेली आहे. आता टरफलं साईडला जाऊन आपले हे शेंगदाणे व्यवस्थित साफ झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे काळा जो भुसभुशीत गूळ असतो तो यासाठी वापरणार आहोत. गूळ असा सुरीने कापून चिरून घ्यायचा. या इथे पारंपरिक पद्धतीने तीळ कुटून घेतले आहेत पाटा वरवंटावरती. आपण आधुनिक पद्धतीमध्ये ग्राइंडर म्हणजेच मिक्सरवरती सुद्धा हे बारीक करून घेऊ शकतो. यानंतर आपल्याला शेंगदाणे असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. हा जुन्या पद्धतीचा व्हिडिओ आहे. आपण आधुनिक पद्धतीमध्ये मिक्सरच्या सहाय्याने हे सर्व अशीची अशी कृती आपण करू शकतो. त्यानंतर आपण चिरलेला गूळ यामध्ये मिक्स करणार आहोत आणि पुन्हा एकदा वरवंट्याच्या सहाय्याने एकजीव आपण ते सर्व करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र असं काढून घेणार आहोत.
आणि यामध्ये कुटून भाजून घेतलेले आपले तीळ आपण टाकणार आहोत. अर्थातच आपले लाडू अतिशय चविष्ट होण्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये आपण तीळ ह्याच्यामध्ये वापरू शकतो. आता हाताने व्यवस्थित हे सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि गुळाचं ब्लेंडिंग इतकं छान झालेलं असतं की आपल्याला पाक बनवण्याची अजिबात आवश्यकता लागत नाही आणि पाक गरम असल्यामुळे हात भाजण्याची संभावनाही आपली टाळता येते आणि अतिशय सोप्या पद्धतीने अतिशय चविष्ट आणि खुसखुशीत असे आपल्या ह्याच्यामध्ये लाडू तयार होतात, जे अगदी सहज कोणीही वळू शकतं. अगदी लहान मुलंसुद्धा तुम्हाला यामध्ये मदत करू शकतात, इतक्या सहजतेने हे लाडू वळता येतात. तिळगुळाची या पद्धतीने बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, त्याचबरोबर आमचा ट्रॅडिशनल व्हिडिओही तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.